नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण घेऊन आलेलो आहोत पोलीस भरती special जी केचे प्रश्न. तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला बघा, खानदेशाचे कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे बहिणाबाई चौधरी. नेक्स्ट प्रश्न बघा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आसाम. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी गायले आहे? तर याचं योग्य उत्तर उत्तर आहे बंकिमचंद्र चॅटर्जी. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? हेग येथे आहे. नेक्स्ट प्रश्न, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिला आहे. पुढचा प्रश्न, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले? तर पहिले महायुद्ध हे एकोणीसशे चौदाला सुरू झाले. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे अठ्ठावीस फेब्रुवारीला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे प्रस्तावना. प्रस्तावना ही कोणी लिहिलेली आहे ही कमेंटमध्ये तुम्ही सुचवा. पुढचा प्रश्न, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे स्वातंत्र्याचा अधिकार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा नंबरचा बघा, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. पुढचा प्रश्न, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? तर तपकिरी हा रंग वापरतात. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कुठे आहे? तर इचलकरंजी येथे आहे आणि इचलकरंजीलाच आपल्या महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? तर ही पुण्याला आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौदा, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारात हुतात्मा झाला? तर याचं योग्य उत्तर आहे शिरीष कुमार. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिका आश्रम कोणी सुरू केले? तर महर्षी कर्वे यांनी सुरू केले. नेक्स्ट प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? तर फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. नेक्स्ट प्रश्न, खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू आहे? योग्य उत्तर आहे लिथियम. नेक्स्ट प्रश्न, क्षयरोग क्षयरोगामुळे क्षयरोग म्हणजेच संक्रमणाचा रोग, तर कॅन्सर कॅन्सर हा असंक्रमण रोग आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एकोणीस, विजेचा फिरवणारा पंखा बंद केल्यानंतरही पूर्ण थांबवण्यापूर्वी काही वेळ फिरत राहतो, त्यास काय म्हणतात? तर त्यास गतीचे जडत्व असे म्हणतात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहे? तर एकूण सहा विभाग आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? तर पेंच हे नागपूरमध्ये आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे भोगावती. नेक्स्ट प्रश्न, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. नेक्स्ट प्रश्न बघा, नगर परिदेश नगर परिषदेच्या अध्यक्षांना नगराध्यक्षांना म्हणतात नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे महापौर. पुढील प्रश्न बघा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर आपले संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिला आहे. पुढचा बघा प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीस, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हे सतरा सप्टेंबरला केला जातो. पुढचा प्रश्न, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील नोबेल पारितोषिक दिले जात नाही? कोणत्या क्षेत्रात नोबेल पारितोषिक दिले जात नाही? तर याचं योग्य उत्तर आहे कला या क्षेत्रात. पुढचा प्रश्न बघा एकोणतीस नंबरचा, भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी संबंधित कलम कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे कलम बघा, ही कलम आहे सतरा कलम. पुढचा प्रश्न, कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? तर अशोक सम्राट हे नाव संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एकतीस, नर्मदा नदीचा उगम कुठे होतो? तर अमरकंठ. अमरकंठ हे ठिकाण मध्य प्रदेशमध्ये आहे, तिथे नर्मदा नदीचा उगम होतो. आणि नर्मदा नदी ही कोणती नदी आहे? तर पश्चिम वाहिनी नदी आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न, एकदम महत्त्वाचा, पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? तर एकवीस ऑक्टोबर, एकवीस ऑक्टोबर लक्षात ठेवा, परीक्षेत वारंवार याच्यावर प्रश्न आलेले आहेत.
तर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तेहतीस, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? तर राज्यसूचीमध्ये येतो. नेक्स्ट प्रश्न, स्वयंचलित वाहनातून कोणता विषाणू बाहेर वायू बाहेर पडतो? तर कार्बन मोनॉक्साईड हे बाहेर पडतो. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पस्तीस नंबरचा, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसचिव पदसिद्ध सचिव कोण असतो? तर याचं योग्य उत्तर आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर ही कोणत्या ठिकाणी आहे? तर आपल्या पुणे या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सदतीस नंबरचा, विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युतरोधक तयार करण्यासाठी कोणत्या धातूंचे मिश्रण वापरतात? तर याचं योग्य उत्तर आहे जर्मन सिल्वर. नेक्स्ट प्रश्न, हिमोफिलिया हा कोणता रोग आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अनुवांशिक रोग आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, रक्त ग्लुकोज पातळी सामान्यतः खालीलपैकी कोणता एककात दर्शवली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे बघा मिलीग्राम प्रति डेसिलिटर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीस, मानवी शरीरात कोणत्या रचनेत अंत्रपुच्छ जोडलेले असते? तर मोठ्या आतडेमध्ये. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मुद्रेमध्ये जास्त असते? तर याचं योग्य उत्तर आहे जांभळी मृदा. प्रश्न क्रमांक बेचाळीस, ज्या तापमानाला हवा बाष्पाने संतृप्त होते त्या तापमानास काय म्हणतात? तर त्याला काय म्हणतात? दवबिंदू असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, स्त्रियांच्या संघटने संघटनेच्या दृष्टीने मुंबई येथे एकोणीसशे चारमध्ये रमाबाई रानडे यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या परिषदेचे आयोजन केले होते? तर याचं योग्य उत्तर आहे अखिल भारतीय महिला परिषद. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर वासुदेव बळवंत फडके. आणि आपल्या महाराष्ट्रातील हे प्रथम व्यक्ती आहे ज्यांना काय मिळालं? भारतरत्न मिळालं, पुरस्कार मिळाला आहे. ते कोणत्या साली मिळाला आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सुचवा. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झाली? तर आपल्या मुंबई येथे झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक छेचाळीस, मराठवाडा मुक्तीसंग्राम संग्रामाच्या चळवळीत आर्य समाजाच्या जुटीने येथील पहिले हुतात्मा कोण होते? तर वेदप्रकाश हे होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाण रेल्वे डब्याच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? तर कपूरथला हे ठिकाण. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, सात डिसेंबर दोन हजार चौदा रोजी दिल्ली येथे झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत नियोजन आयोजन पुनर्रचना निर्णयाच्या आधारे नियोजन आयोजन बरखास्त करून त्यांच्या ऐवजी सहकारी संघराज्य प्रणाली अस्तित्वात आली, ती म्हणजे नीती आयोग. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, कोणताही पदार्थ द्रवात बुडविला जातो त्याचे रिकामी जागा कमी होते, तर त्याचे काय कमी होते? वजन कमी होते. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पन्नास नंबरचा शेवटचा, आर टी एसचे आर टी एस हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? तर याचं योग्य उत्तर आहे रिअल टाईम ग्रोसेस स्टेटमेंट हे यांचं योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ वारंवार बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.